हॅलो फ्रेंड, ठाणे महानगरपालिका अंतर्गत काही रिक्त पदे भरावायची आहेत. गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये हे पद प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमक सेवा, शिक्षण संस्था, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सं सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवांमधील आहेत. भरती प्रक्रिया जी आहे ती दोन नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. जे उमेदवार इच्छुक आहेत ते दोन तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्हाला ही पी डी एफ हवी असल्यास SA education टेलिग्राम चॅनलवरती ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला माहिती आवडली असल्यास तुमच्या मित्रापर्यंत ही जाहिरात नक्की पोहोचवा. Thank you.